सहज बोललं तरी उपदेश होतो आणि संतांचं सहज बोलणं आपल्याला फार रुचकर ठरतं म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणात
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश,
बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविते, सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविते, शिकविते.
जय हो.
काय द्यावे त्याचे पावे उतराई, काय द्यावे त्याचे पावे उतराई.
हा सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती, सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती. रामकृष्ण हरी आणि मुखे दासे पावे उतराई, काय द्यावे दासी पावे उतराई.
सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास, करोनी सायास शिकविते.
सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती.
सहज बोलणे हित उपदेश. सहज बोलतात संत, कसे बोलतात? सहज बोलतात. आणि ह्या सहज बोलण्याचा उपदेशच आपल्याला उपकार परिफेडावा लागतो मायबाप. म्हणून सहज बोलताना सुद्धा संत एवढा मार्गदर्शन करतात. तर या भगवंताचं आपण अंतकरणापासून भजन केलं पाहिजे मायबाप, कारण भजनाशिवाय रंग नाही मायबाप आयुष्यामध्ये. एवढी मजा तुम्हाला पिक्चरला गेल्यावर पण मिळणार.
जाता मात्र तुम्ही. हा पिक्चरला गेल्यावर पण एवढी मजा येत नाही हे तुम्हाला माहिती, याचा अर्थ तुम्ही जाता. अहो मायबाप, म्हणून भगवंताचं अंतकरणापासून सगळ्यांनी मनापासून भजन करायचंय. सगळ्यांनी हात वरती करायचे बरं का महिला मंडळ, अजिबात हात खाली घ्यायचे. बांगड्या जरी फुटल्या, आत्ताच सांगते बरं का दादा, बांगड्या जरी फुटल्या मी भरून देईन, पाकिट मला. <laughs> त्याच्यामुळे सगळ्यांनी उंच हात वरती करायचे आणि अंतकरणापासून भजन करायचंय भगवंताचं.